घोडदळ, हत्तीदळ असे त्याचे टप्पे असतात, पण पुढं पताक चालत असतो, राजाचा ध्वज चालत असतो. ते ध्वज म्हणजे कापडच आहे सामान्य, पण जतन करताना त्या राजाला कष्ट आहे. कळलं? पाहे पा ध्वजेचे शिरगुण, रायाशी जतन करिता कष्ट. रायाला ते साधं कापड आहे महाराज, पण रायाला ते राजाला सांभाळताना फार त्रास आहे महाराज त्या ठिकाणी. पांढरं वस्त्र अंगावर परिधान करणं फार सोपं आहे, पण त्याला महाराज बसताना बघावं लागतं, <laughs> चहा पिताना बघावं लागतं, सांभाळायचं लय अवघड आहे. आता कोणाच्या हुशार माणसाच्या, हुशार महाराज सुग्रीवानं परीक्षा केली, म्हणजे हा गंधमादन वानर हा ध्वज सांभाळू शकतो, त्या योग्यतेचा आहे. म्हणून महाराज लढाई करणाऱ्या योग्यतेचा असेल त्याच्या हातात तलवारी द्या. कळलं का? बायकोनं बेलनं उचलल्यावर घरात उडी टाकणाऱ्या हातात तलवार देऊन का उपयोग? शूर असावा. तुकोबाराय म्हणतात, रणी निघता शूर न पाहे माघारे, ऐशा मज धीरे राख्या आता. एखादा शूरवीर रणांगणामध्ये निघाला, माझ्या पोरास कसं होईल, बायकोला कोण बघेल, तुला काय केलं, तू शूर आहे. तलवार कोणाच्या हातात शोभून दिसत नाही. आता येडगाळाच्या हातात लग्नात तलवार देतात महाराज, कळलं? तलवार मोठी लाट तलवार, आपल्यात एक नाव सांगत नाही. लग्न सुरू झालं ते वरदावे त्याच्या हातात तलवार होती, ते अवघडून गेलं महाराज. बरं तलवार खाली तर धराव ना, अशी ताट धरली, ते असंच करतो, इकडे इकडे बघत नाही, त्याच्या लक्षात नाही पायऱ्या संपले. नवरदेव वरून पडला महाराज त्या ठिकाणी, पुन्हा फ्रॅक्चर झाली. त्याच्या हातात ध्वज दिला, युद्धाला सुरुवात झाली. ते वानर इतकं चतुर होतं महाराज, कुणी जरी अंगावर आलं की उडी मारून ते ध्वज वाचवायचं. नंतर मध्यांतरी कुंभकर्ण आला, कुंभकर्णाला उठवलं रावणानं, आणि कुंभकर्णानं बघितलं म्हणजे बाकीचे वानर युद्ध करतायत, पण हा ध्वज सांभाळणारा वानर चतुर आहे, याला संपवला. ध्वज पाडला की कमजोर होतात बाकीचे सैनिक, मनामध्ये खचतात आपण ध्वज. मग आता हा वानर एवढा, आता थोडं तो कुंभकर्ण केवढा बलाढ्य होता कुंभकर्ण, त्यानं वरल्यावरच ध्वज काढून घेतला कुंभकर्णाने, कापड त्या काठीच ओढून घेतलं त्यानं. कापड काढल्याबरोबर वानराच्या लक्षात आलं, हे जर माझ्या राजानं बघितलं सुग्रीवानं तर लढायचं त्याच्या मनात कमी होईल, वानर अस्ताव्यस्त होतील, काय करावं काय करावं, डोकं लावलं महाराज त्या ठिकाणी. हुशार होता तो वानर, वाचायचा आहे, ह्याच्या हातात सापडायच्या अगोदर ध्वज पुन्हा अजून घेऊन यायचा आहे. पळत गेलं, सुग्रीव युद्ध करतोय महाराज, त्याच्या कमरेला असं उपरणं बांधलेलं होतं, कापड बांधलेलं होतं, ते कापड सोडलं गपचीपच त्या वानरानं, कमरेचं सोडलं आणि म्हणले आता हे कापड पांढरं आहे. मग त्या ध्वजाची काठी आपल्या अंगात खवली महाराज, रक्त काढलं आणि त्या रक्तात ते कापड भरवलं आणि पुन्हा महाराज त्या लाकडाला बांधलं, पुन्हा उभं राहिलं. काय निष्ठा आहे महाराज स्वामीवर. वानराकडे बघतोय कुंभकर्ण, म्हणला वा सहकारी असावा तर असा असावा महाराज त्या ठिकाणी, नाहीतर निसता खायापुरता आणि ढाब्यापुरता येऊन येऊन येणार. पार्टी जर पडली कुत्र सुद्धा जवळ येत नाही महाराज त्या ठिकाणी. सहकारी असावा तर असा. त्या वानराला उचललं. अरे तुझी एवढी निष्ठा आहे स्वामीवर, पण आता तू माझ्या हातात आहे, मी आता या क्षणाला तुला चोरगाळून टाकू शकतो, पण तुला मारत नाही. म्हणले का? तू एकदा रावण की जय म्हण, तुला जिवंत सोडतो. वानर म्हणला मेलो तर बेहतर, देह जावा अथवा राहू पांडुरंगी दृढ भाव, मी देवाचं नाव घेतो तुझं नाही. प्रभू रामचंद्र की. अजून एकदा सांगतोय रावण की जय म्हण. नाही म्हणणार म्हणणार. निष्ठा आहे महाराज. आता सगळी निष्ठा निष्ठी आहे. सकाळ पाचव्याकडे तिसऱ्या घड्याळाकडे कुणीकडे बोंबलं बस निघाला शिवसेनेत भाजपकडे, काही लोकांचं सांगू नका, निष्ठा गेली सगळी. पानिपतच्या युद्धातच गेला विश्वास निघून सगळा. धरले महाराज. आता तिसऱ्या वेळेस सांगतोय रावण की जय म्हण, प्रभू रामचंद्र की. हातामध्ये ध्वजा सकट त्या वानराचा चिकुल केला महाराज. कुणी? कुंभकर्णानं. हाड मांस असं भोगा केलं आणि टाकून दिलं. तो मांसाचा गोळ्या गोळा आणायला महाराज. रात्र झाली, युद्ध थांबलं आणि रामचंद्र शयामध्ये झोपले महाराज शिबिकेमध्ये. आणि 12-1 वाजली रात्री. ओम श्रीराम जय राम जय जय राम. हो, तो आवाज येऊन रामाच्या हृदयावर आदळल्याबरोबर रामप्रभू जागे झाले. अरे म्हणजे कोण रात्रीचं मला बोलवतोय, कोण माझं नामचिंतन करतंय? पुन्हा म्हणले कुठेच दिसत नाही. पुन्हा झोपली, पुन्हा तीच गती. हनुमंत जागे झाले, म्हणजे तुम्हाला झोप का लागत नाही? हनुमंता माझं नाव कोणतरी घेते, तुम्हाला वेळ लागला का? म्हणजे का युद्ध करून करून सगळे दमले, कोण तुमचं नाव घेईल, झोपा गप. पण पुन्हा थोड्या वेळानं तीच आवाज हनुमंताच्या हृदयावर आदळला. ओम श्रीराम जय राम. उठून बसला हनुमंत, मला सुद्धा तसंच होतंय, शोध घेतो. गेला रणभूमीमध्ये, रक्त पडलंय, मांस पडलंय, चिखल आहे. इकडे तिकडे इकडे तिकडे बघतोय महाराज, एक मांसाचा गोळा उड्या मारत होता. ओम श्रीराम जय राम. उचलला महाराज तो गोळा आणि त्याचा वास येत होता. त्याच्यावरून ओळखला हा गंधमादन, त्याच्या शरीराचा वास येतो महाराज चंदनासारखा, म्हणून त्याचं नाव काय होतं? गंध मादन. प्रभूच्या चरणावर ठेवलं. रामप्रभूंनी त्याला हातामध्ये घेतलं महाराज तो गोळा. काय निष्ठा आहे, काय निष्ठा आहे. बिभीषणाला बोलवलं, युद्ध संपल्यावर या वानराची वर्ष श्राद्ध ज्या दिवशी आहे 365वा दिवस सोन्यात समाधी बांध.
बिभीषणाला महाराज वचन दिलं, युद्ध पुन्हा रावण मेला, सगळी गेली आणि जवळ आला. वर्ष श्राद्ध होणारा दिवस जवळ आला, 365वा. आणि त्याच्या राजविलास भोगात विसरला बिभीषण. नामचिंतना त्याच्या त्याच्या महाराज त्या ठिकाणी विसरला. आता या वानराची समाधी, वानर आदल्या दिवशी महाराज त्याचा आत्मा तिथून ते हृदय बोलायला लागलं महाराज. लंकेतून आवाज अयोध्येमध्ये रात्रीचा, उद्या वर्ष श्राद्ध आहे. ओम श्रीराम जय राम जय जय राम. रामप्रभूच्या लक्षात आलं, वानराची वासना अजूनही शिल्लक राहिली. बिभीषण विसरला. बिभीषणला निरोप दिला महाराज आणि बिभीषणाला सांगितलं, तू विसरलास नाही प्रभू, मी उद्याच्याला आजही लंकेमध्ये सोन्यामध्ये समाधी बांधलेली आहे, सोन्याची समाधी आहे त्या गंधमादन वानराची, आजही तिथं महाराज आहे ती बघायला अंशेष. त्या वेळेला समाधी त्याची बांधली त्या वानराची, त्या वानराच्या मुखातला शब्द आहे महाराज, शेवट तो.